श्री स्वामी समर्थ. हनुमान जयंती अत्यंत प्रभावी श्री हनुमंतांची सेवा दर शनिवारी किंवा आपल्या प्रश्नांच्या तीव्रतेप्रमाणे दररोज करावयाची सेवा अशी आहे. या दिंडोरी प्रणित मार्गातील नित्यसेवा ग्रंथातील मारुती स्तोत्र, हनुमान वडवानल स्तोत्र, हनुमंत बिसा स्तोत्र व लांगुलास्त्र शत्रुंजय स्तोत्र हे अनेक प्रश्नांवर रामबाण उपाय म्हणून उपयोगी आहे. उदाहरणार्थ, परीक्षेच्या अगोदर विद्यार्थ्यांना विनाकारण भीती वाटणे, कोर्ट कचेरीच्या कामात यश, कर्ज निवारण, बाधा, खोटा आरोप येऊन आळ घेऊन तुरुंगवास झाला असेल, घरात भाऊबंदकीचा त्रास होऊन सतत वाद होत असतील तर घरात एकोपा राहावा म्हणून व वादळ वारे थांबवण्यासाठी, विद्याभ्यासात यश मिळण्यासाठी रामबाण सेवा रूपी औषध म्हणजे या सर्व स्तोत्रांचे पठण, मनन व चिंतन होय. विधिवत शास्त्रोक्त संकल्प सोडून जर ही सेवा केली तर चिरंजीव देवता असलेले श्री हनुमंत तात्काळ पावतात व हाकेस धावून येतात. हे अनुभवसिद्ध सत्य आहे, असे आपले परमपूज्य श्री स्वामी माऊली गुरुमाऊली आपल्या हितगुजामधून वारंवार सांगत असतात. आपण ती सेवा गुरुवाक्य म्हणजे ब्रह्मवाक्य मानून केलीच पाहिजे. तसेच अनुभूती प्रचिती येऊ शकते, येते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.